राज्यात आजही मुसळधार पावसाचा इशारा. हवामान विभागाकडून आज ऑरेंज, उद्या येलो अलर्ट. पुढील 4 दिवस राज्यात पावसाच्या जोरदार सरी कोसळणार. Hingoli जिल्ह्यात ढगफुटी सदृश पाऊस. पांगरा शिंदे गावातील ओढ्याला पूर. पुराचं पाणी गावात शिरलं. शेतकऱ्यांचं उरलं सुरलं पीक देखील नष्ट होण्याची भीती. Latur शहरासह काही भागात पावसाचं पुनरागमन. हवामान खात्यानं आज Latur जिल्ह्यासाठी जारी केला रेड अलर्ट. जिल्ह्यातील शाळांना आज सुट्टी जाहीर. Nanded मध्ये मध्यरात्रीपासून मुसळधार पाऊस. जिल्हाधिकाऱ्यांकडून शाळांना सुट्टी जाहीर. पुन्हा सखल भागात नागरिकांच्या घरात पाणी शिरण्याचा धोका. सोलापूर जिल्ह्याला आज आणि उद्या अतिवृष्टीचा इशारा. पाऊस पडल्यास माढा, मोहोळ, करमाळ्यात पूरस्थितीची शक्यता. कासेगाव उळेगाव रस्त्यावरील ओढ्याला पाणी. बार्शी ते देवगावला जोडणाऱ्या पुलावर पुन्हा पाणी. Dharashiv जिल्ह्यात सकाळपासून पावसाची संततधार. पावसामुळे आर्णी नदीला पूर. पुराच्या पाण्यातून वाट काढताना एक जण वाहून गेला. पोहता येत असल्यानं प्राण वाचले. Beed जिल्ह्यात पुन्हा जोरदार पाऊस. धारूर, वडवणी, माजलगाव भागातील नद्यांना पूर. मांजरा आणि सिंदफणा नदीपात्रात पाण्याचा विसर्ग. बिंदुसरा नदीला पूर आल्यानं जुन्या दगडी पुलावरील वाहतूक बंद. नवी मुंबईत सकाळपासून पावसाची तुफान बॅटिंग. वाशी, सानपाडा, नेरूळ परिसराला पावसानं झोडपलं. मुख्यमंत्री फडणवीसांचा आजचा Nashik दौरा रद्द. राज्यातील पूर परिस्थिती संदर्भात बैठकीसाठी दौरा रद्द झाल्याची माहिती. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा दौरा रद्द. सदाभाऊ खोतांना माढ्यातील शेतकऱ्यांनी दाखवला इंगा. पाहणी करायला आलेल्या सदाभाऊंचा संतापलेल्या शेतकऱ्यांशी सामना. मतं मागायला आला होता, त्यानंतर तुम्ही आता आलाय, शेतकऱ्यांनी सुनावलं. पीएम केअर फंडमध्ये किती पैसे आहेत हे फडणवीसांना माहिती आहे का? राऊतांचा सवाल. मोदी आणि शहा मुंबईत येणार असतील तर मराठवाड्याला कोण जाणार? संजय राऊतांचा टोला. आमच्या सरकारमध्ये दानत होती, महायुती सरकारमध्ये दानत नाही. शेतकरी कर्जमाफीवरून बाळासाहेब थोरातांचा निशाणा. आकडे फुगवून सांगण्यापेक्षा शेतकऱ्यांना किती मदत देणार हे सांगावं, थोरातांचा सवाल.